खुन्याच्या गुन्ह्यात वापरलेल्या हत्यारासह एक आरोपी पकडण्यात हुपरी पोलीस यांना यश. हुपरी पोलीस यांच्या वतीने मिळालेली माहिती अशी की, ऋषिकेश दिवाण राहणार अंबाईनगर रेंदाळ व आर्यन घुणके खुन्यातील आरोपी राहणार माग मानेनगर रेंदाळ या खुन्यातील वापरलेले हत्यार धार व दात्रे असलेला कोयता संगनमताने लपवून ठेवल्याप्रकरणी आज सकाळी साडेदहा वाजता ऋषिकेश याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्यावर दोनशे साठ व वीस चोवीस महाराष्ट्र पोलीस का क छ सदतीस एक सह एकशे पस्तीस तसेच भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेट्टे यांनी दिली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, पोसई प्रसाद कोळपे, पोसई Raosaheb Hazare, police police constable Bhangare, Kamble, Shete, home guard Parshuram Chopde, Balaso Dhumali.